राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
प्रल्हाद महाराज बडवे, श्री क्षेत्र pandharpur येथे असलेले ते भगवंताची नियमित सेवा करणारे ते बडवे, म्हणजेच भगवंताची पूजा करण्याचं कार्य त्यांच्या हाती होतं. त्यांनी मंदिरात प्रवेश केला. प्रवेश करण्यात करता करता.